आ नको इथेच.
मग खालीच घेऊया का? हा, इथेच. हां,
हां, आज नवीन नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची जी पदनियुक्ती झाली आहे त्याबद्दल काय सांगाल?
दापोली विधानसभेतील जे मुंबईवासी आमचे आहेत त्या सर्व मुंबईवासियांची एक इच्छा होती की आज दापोली मंडणगड खेडसारख्या ठिकाणी जे आज आमचे मुंबईकर राहतात, मग ते अनेक ठिकाणी राहतात, वसई विरार नालासोपारा असू दे, दिवा असू दे, घाटकोपर असू दे, त्या सर्वांची एक इच्छा होती की आज कुठेतरी या सर्व पदाधिकाऱ्यांनी एकत्र यावं आणि त्यांना एकत्र येऊन काम करण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून एक प्लॅटफॉर्म तयार करण्याची गरज आहे. त्याकरता आम्ही या वसई विरार दिवा असू दे, नालासोपारा असू दे, घाटकोपर असू दे, मुंबईच्या अनेक विभागामध्ये, ठाण्यामध्ये, नवी मुंबईमध्ये अनेक कार्यकर्त्यांशी बैठका केल्या आणि त्यानंतर आज अशा प्रकारचे मेळावे तिकडे घेतले. आज ठाण्यामध्ये चौथा मेळावा आमचा पार पडला. जिल्हाध्यक्षांशी सल्लामसलत केल्याच्या नंतर आज मा माननीय जे आमचे पालक आहेत रवींद्र चव्हाण साहेब, त्यांच्या आशीर्वादानं आज आम्ही आमचे जे नवीन नियुक्त का पदाधिकारी आहेत त्यांच्या नेमणुका आज आज इथे इथे डिक्लेअर केलेल्या आहेत. हे पदाधिकारी लवकरच आपला कार्यभार स्वीकारतील आणि दापोली मंडणगडसारख्या ठिकाणी ज्या ग्रामीण ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं काम जे विकास काम करते ते लवकरात लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न करतील.
स्टार्ट.
आजच्या या कार्यक्रमासाठी जो दापोली विधानसभेचा मुंबईकरांचा प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा आज ठाणे येथे विभागीय कार्यालयामध्ये पार पडला आणि त्या कार्यक्रमासाठी रवींद्र चव्हाण साहेब यांचे आशीर्वाद लाभलेत.
भारती.
त्या कार्यक्रमाला उपस्थित माजी आमदार सूर्यकांत दळवी साहेब, ठाण्याचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले साहेब, आमचे दिवा येथील पदाधिकारी सचिन भोईर केळशीकर, तसेच आमचे दापोली विधानसभेतील हर्षल मोरे व इतर सर्व पदाधिकारी, या सर्व पदाधिकारी मेहनत घेतल्यानंतर आज ठाणे येथे आज मेळावा पार पडला. या मेळाव्यामध्ये नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आणि ही सर्व पदाधिकारी आजपासून भारतीय जनता पक्षाचं जे काम आहे, विकास काम आहे, ते लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करतील.